रोजच्या कामाला थोडंसं बाजूला सारून कुडाळ तालुका पंचायत समितीचे पदाधिकारी आणि अधिकारी कर्मचारी गुरुवारी सकाळी खेळाच्या निमित्ताने एकत्र आले. एम I D C येथील बॅरिस्टर नाथ पै शिक्षण संस्थेच्या मैदानावर पंचायत समितीच्या क्रीडा आणि सांस्कृतिक महोत्सवाला सुरुवात झाली. सुरुवातीला कुडाळ पत्रकार आणि लोकप्रतिनिधी यांच्यात झालेल्या क्रिकेटच्या प्रदर्शनीय सामन्यात पत्रकार संघाने लोकप्रतिनिधी संघाचा नऊ गडी राखून दणदणीत पराभव केला. या महोत्सवात साडेआठशे खेळाडू सहभागी झाले आहेत. बारा जानेवारीला सांस्कृतिक कार्यक्रमाने या महोत्सवाची सांगता होणार आहे.
रोजच्या कामाच्या रगाड्यातून बाहेर पडून कुडाळ पंचायत समितीचे अधिकारी, कर्मचारी, सदस्य, लोकप्रतिनिधी गुरुवारी सकाळी बॅरिस्टर नाथ शिक्षण संकुलाच्या मैदानावर एकत्र आले आणि कुडाळ तालुका पंचायत समितीच्या क्रीडा आणि सांस्कृतिक महोत्सवाला जल्लोषात सुरुवात झाली. जिल्हा परिषद उपाध्यक्ष रणजित देसाई यांनी क्रीडाज्योत प्रज्वलित करून क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन केलं, तर कुडाळचे न्यायाधीश कोमलसिंग राजपूत यांनी श्रीफळ वाढवून मैदानाचं उद्घाटन केलं. उपस्थित सर्व खेळाडूंनी शिस्तबद्ध संचलन करून मान्यवरांना मानवंदना दिली. खेळाडूंनी क्रीडाज्योत घेऊन मैदानाला फेरी मारली. त्यानंतर खेळाडूंना शपथ देण्यात आली. या क्रीडा महोत्सवाला उपस्थित मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. सर्वांनी खिलाडू वृत्तीने खेळीमेळीत खेळण्याचं आवाहन सर्वांनी केलं.
च्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या कला, क्रीडा व सांस्कृतिक महोत्सवाचा इथे शुभारंभ होत आहे आणि या प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असलेले या कुडाळचे न्यायाधीश आदरणीय श्री राजपूत साहेब, कुडाळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सन्माननीय श्री काकडे साहेब, माझ्या सहकारी जिल्हा परिषदच्या आरोग्य व शिक्षण समितीच्या सभापती सौ दळवी मॅडम, कुडाळ तालुक्याचे सभापती सन्माननीय श्री राजन जाधव, कुडाळ शहराचे प्रथम नागरिक सन्माननीय श्री ओमकारजी तेली, माझे ज्येष्ठ सहकारी सन्माननीय श्री संजयजी पडते, उपसभापती सौ परब मॅडम, व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय जिल्हा परिषद व पंचायत समिती सदस्य, उपस्थित सर्व लोकप्रतिनिधी, अधिकारी व कर्मचारी बंधू भगिनींनो, माफ करा, चव्हाण साहेबांचं नाव घ्यायचं राहिलं. आताच काकडे साहेबांनी आपल्या मनोगतामध्ये सांगितलं की पुढचे तीन दिवस इकडे तुमच्या स्पर्धा चालू असणार आणि सहसा आम्हाला इकडे यायची पाळी येऊ देऊ नका. त्याच्याही पुढे म्हणजे माझ्या मते आयोजकांनी अगदी पूर्ण प्लॅनिंग करून इकडे बोलावलेलं आहे. एकतर आपल्या पोलीस स्टेशनचे इन्स्पेक्टरना बोलवलं आहे आणि त्याच्यावरती जज साहेबांना पण बोलवून ठेवलेलं आहे. म्हणजे पुढची सगळी सोय त्यांनी आता चव्हाण साहेबांनी अगोदरच करून ठेवलेली आहे, त्यामुळे तो प्रसंग काय येणार नाही असं मी समजतो. खरोखरच आपल्या कुडाळ पंचायत समितीचे जे अनेक उपक्रम असतात, मग आमचे सभापती असून दे आणि त्यांची सर्व टीम, सर्व सहकारी किंवा आमचे बी डी ओ साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी अधिकारी जे असतील, खरोखर खूप चांगले उपक्रम आपल्या या पंचायत समितीच्या वतीने राबवले जातात. आणि मला खरोखर अभिमान वाटतो की मी या पंचायत समितीचा एक भाग म्हणून आज या जिल्हा परिषदेमध्ये किंवा जिल्ह्यामध्ये आज नेतृत्व करतो. मित्रांनो, मला मुद्दाम सांगावं असं वाटतं, मगासपासून प्रत्येकाने या खेळाचं किंवा या सगळ्या याचं महत्त्व आपल्याला पटवून दिलं. मला मुद्दाम मगाशी बसल्या बसल्या जाणवत होतं की स्वतःचं राजकीय वजन वाढवायच्या नादात शरीराचं वजन कधी वाढलं ते कधी कळलंच नाही मला. कारण पूर्वी मी सुद्धा आमच्या जाधव साहेबांसारखा एकदम सडसडीत होतो, मात्र नंतर गेले सात आठ वर्ष राजकारणात जो काही गेलो आणि ती अठ्ठावीसशे कंबर कधी बत्तीस पर्यंत पोचली कधी काय समजलंच नाही. त्यामुळे प्रत्येकाला आज व्यायामाचं महत्त्व किंवा खेळाचं महत्त्व फार म्हणजे फार महत्त्वपूर्ण आहे. मित्रांनो, आपण वर्षभर सर्वजण फाईलच्या ओझ्याखाली किंवा कामाच्या तणावाखाली काम करत असतो आणि अशा वेळी जर का एक दोन तीन दिवस आपल्याला मनसोक्त आपल्या मनाला जे आवडेल ते, जे मनाला पटेल ते करायची जर काय संधी मिळाली तर आपण सर्वजण त्याच्यात अगदी जीव लावून खेळतो, जीव लावून काम करतो, असा माझा अनुभव आहे. आपले जिल्हास्तरीय क्रीडा महोत्सव सुद्धा होतात, त्यामध्ये सुद्धा आम्ही बघितलं आहे की विविध मग सरपंच असून दे, आमचे शिक्षक असून दे किंवा सर्व ग्रामसेवक, हे सर्वजण त्यात अगदी भाग घेतात चांगल्या पद्धतीने आणि आपल्या कला किंवा जे आपल्या क्रीडा जे प्रकार आहेत ते दाखवतात लोकांना. या निमित्ताने मी एवढंच आवाहन करेन की हार किंवा जीत याचा विचार न करता, जय पराजयाचा विचार न करता आपल्याला फक्त आपल्या स्वतःसाठी खेळायचं आहे आणि आपल्या टीमसाठी खेळायचं आहे, एक सांघिक भावना जपण्यासाठी खेळायचं आहे, असं सर्वांनी विचार करून हे पुढचे तीन दिवस अगदी या मनसोक्त आनंद घेऊया. आपले सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा आहेत, केवळ मैदानी स्पर्धा नाहीत तर सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा आहेत, त्यामध्ये सुद्धा सर्व माझ्या बंधू भगिनींनी भाग घ्यावा आणि आपले जे काय अंगीभूत तुमच्या अंगात जे काय वेगवेगळे आविष्कार आहेत ते सर्वांनी तिकडे दाखवावेत असं मी या निमित्ताने आपल्याला आवाहन करतो. पुन्हा एकदा या पंचायत समितीच्या वतीने कसा चांग छान असा उपक्रम इथे सुरू केलात आणि हा उपक्रम संपूर्ण जिल्हाभर व्हावा या दृष्टीने सुद्धा आम्ही निश्चितपणे प्रयत्न करू अशी ग्वाही देतो आणि तुम्हाला सर्वांना या पुढच्या तीन दिवसांच्या आपल्या स्पर्धांकरता शुभेच्छा इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अठरा एकोणीसचा सांस्कृतिक कला क्रीडा महोत्सव पंचायत समितीचा होऊ घातला आहे. त्यानिमित्त सगळ्या कर्मचाऱ्यांना आधी खूप खूप शुभेच्छा. सरांनी म्हटलं तसं सगळं खेळाडू वृत्तीने घ्या आणि आरोग्याच्या दृष्टीने फिटनेस हा किती महत्त्वाचा आहे या तीन दिवसात तुम्हाला गवसलं तर खूपच चांगलं होईल. म्हणजे पुढच्या वर्षभरात तुम्ही त्याचं प्लॅनिंग करून तुमचं आरोग्य निश्चितच चांगलं राखण्यात तुम्हाला मदत करता येईल. कारण आरोग्य म्हणजे फक्त शारीरिक नसून शारीरिक, मानसिक आणि एक social, it's mental, physical and social wellbeing. तर ह्या तिघांचाही एक बॅलन्स साधण्यात तुम्ही नक्की यशस्वी व्हाल आणि तुमच्या या क्रीडा महोत्सवासाठी माझ्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
व्यासपीठ व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, आपण क्रीडाप्रेमी आणि पत्रकार बंधू भगिनींनो, आज पंचायत समितीने हा जो काय कार्यक्रम उपस्थित केलेला आहे त्याच्यामध्ये एक हेतू असा आहे की आपले प्रशासन आणि आमची यंत्रणा म्हणजे राजकीय यंत्रणा याच्यामध्ये समन्वय साधण्यासाठी हा जो काय प्रकार केलेला आहे तो अतिशय स्तुत्य आहे. आणि आम्ही नगरपंचायतीचा नगराध्यक्ष या नात्याने मी या कार्यक्रमाला खूप खूप शुभेच्छा देतो. कारण बऱ्याच वेळी अशा गोष्टी घडतात की राजकीय लोकांना कुठलीही गोष्ट पटकन करून हवी असते आणि त्याच्यासाठी प्रशासन आपल्या बरोबर असणं ही खूप महत्त्वाची गोष्ट असते. आणि कुडाळ प्रशासन असेल किंवा आमचं सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं एकूण प्रशासन पाहता सगळ्या गोष्टीत कॉपरेट कॉपरेट करण्याची भूमिका असल्यामुळे आज आमचा सिंधुदुर्ग जिल्हा सर्व दृष्टीने एक यशस्वी जिल्हा असा प्रसिद्ध झालेला आहे. त्याचप्रमाणे आमचे कुडाळ येथील नगरपंचायतीचे सुद्धा कर्मचाऱ्यांना पुढच्या वर्षी या कार्यक्रमात सहभागी करून घ्या अशी मी बी डी ओ साहेबांना विनंती करतो आणि माझ्या या कार्यक्रमास खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. व्यासपीठावर उपस्थित श्री देसाई, आपल्या कुडाळ शहराचे प्रथम नागरिक श्री तेली, दळवी मॅडम, काकडे साहेब, आपले पंचायत समितीचे सभापती श्री जाधव सर्व आणि आपले कर्मचारी आणि सगळ्यात महत्त्वाचे आपले प्रेरणास्थान <laughs> बी डी ओ साहेब चव्हाण. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय असते की आपण जीवनात आपले जे माइंड, मनाची जी प्रोग्रामिंग होत असते, ज्या वातावरणात साधारण आपण एकवीस दिवसापेक्षा जास्त राहिलो आपण तसे होऊन जातो. आपल्याला नोकरी लागते किंवा आणखी काही बिझनेस करायला लागतो, आणखी काय काय आपण जे काही करत असतो. समजा एखाद्याला नोकरी लागली, तो क्लर्क झाला तर तो एकवीस दिवसानंतर चोवीस ताशी क्लर्क होऊन जातो. <laughs> आता मी आहे समजा, मला नोकरी, आपण बघतो रोज की चोवीस तास न्यायाधीश होऊन जातो. घरात आलो न्यायाधीश, बाहेर गेलो न्यायाधीश, बाजारात गेलो न्यायाधीश. तर आपण या सगळ्या प्रकारात मोठी काय चूक करतो, तर आपण भूमिका आपल्याला बदलण्याचा जे एक कला असावी अंगात, तीच आपण विसरून जातो. आप-, आपण बघा, आपण भूमिकाच बदलत नाही. कोणताही क्लर्क असो, जर तो म्हणजे पोलीस असेल समजा, घरी गेला तो मुलालाही ऑर्डरच सोडतो. म्हणजे इव्हन जजेस असेल की घरात मग समजा आमच्या इथं शिपाई येतो, जरे बसलेला असेल, समोर ग्लास असला तरी मिसेसला मी सांगणार, अरे ते पाणी आण इकडे. तो या याचं सगळ्यात मोठं जर नुकसान जर काय होतं तर आपल्या आरोग्यावर होत असतं. कारण आपण एका स्टेटमध्ये राहतो आणि मानसिक आरोग्य आपल्याला लाग-, लाभत नाही. तर या स्टेटमधून निघून आपल्याला भूमिका बदलण्याची जी कला आपल्याला अवगत व्हावी ती सगळ्यात महत्त्वाचं जर कुठून येत असेल तर स्पोर्टमध्ये येते, स्पोर्टमधून येत असते. स्पोर्टमध्ये काय असतं, सगळं इक्वॅलिटी असतं. कोणी असं शिपाई असेल तोच रनिंग जिंकणार, बी डी ओ साहेब जिंकू शकत नाही.
That is some sort of equality is there. म्हणजे आपण आपण इकडे आलो म्हणजे खेळाडू होऊन जातो, सगळे सारखे एका लाईनीत उभे राहून आपण पळतो, है की नाही, ते कोणी असू द्यात. आणि तर तुम्ही ही जी आपल्याला अपॉर्च्युनिटी आहे ही त्या अँगलने थोडी युटिलाइज करा असं माझं मत आहे. की दळवी मॅडम म्हटलं की वर्षभर आता तुम्ही प्रॅक्टिस करा, स्वतःला मोल्ड करा की एकदा ऑफिस सोडलं म्हणजे तिथनं निघा. आणि त्याच्यात या खेळाची भूमिका सगळ्यात माझ्या मते महत्त्वाची आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे मला आपलं मराठी सौ आता हा सप्ताह सुरू आहे, त्याविषयी सगळ्यांनी मराठीचा खूप वापर करा आपल्या का कामकाजात. तिसरा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी बी डी ओ साहेबांना आणखी खूप ॲप्रिशिएट करतो. आपण जर बघाल आपल्या सगळ्यात यंत्रणेत आपण रोज ऑफिसर बघतो. जर आपण बऱ्याच वेळा काय होतं की आपण व्हॉट्सॲप व्हॉट्सॲप बघितलं की एक फोटो शेअर होत होता की बराक ओबामा किंवा ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान तिथं फ्लड्स आले तर ते रस्त्यावर आले आणि वस्तू वाटत होते. बराक ओबामा एका सामान्य माणसाला हे होता. एक सगळ्यात महत्त्वाचा प्रोबॅबली हंगेरीचे पंतप्रधान होता होते, त्यांचा एक व्हिडिओ शेअर होता की कसं तरी ते कॉफी घेऊन येत असतात आणि ते पडतात, पडते ती आणि ते स्वतः पुसायला लागतात. तर आपल्या इथं काय झालं, जसं आम्ही थोडी चर्चा केली देसाई साहेबांनी आम्ही की काही अंशी आपण लोकशाहीची जी मूल्य आहेत ती आपल्या सामान्य माणसाच्या मनात रुजवायला कुठंतरी कमी पडलो, कुठंतरी कमी पडलो आणि अजूनही आपल्यात तो भेद आहे की ऑफिसर शिपाई, ऑफिसर क्लर्क, क्लर्क शिपाई, जे काही असेल ते. पण मी असे खूप रेअर ऑफिसर असतात की जे हे सगळं जाणतात की खरी लोकशाही काय आहे, खरी एका खरं म्हणजे इक्वॅलिटी काय आहे, ते लोकांमध्ये जाऊन काम करतात, ती भूमिका लगेच बदलतात. तिथं ऑफिसर असले तर मी तिथंही जाऊन बघितलंय साहेबांचं ऑफिस, तिथं अगदी स्ट्रिक्ट असतात, बाहेर आले की एकदम सामान्य आपल्या इक्वलचं. तर ही भूमिका बदलायचं असणारे ऑफिसर खूप रेअर असतात. त्यांच्यातले एक चव्हाण साहेब आहेत, म्हणून मला त्यांचं खूप कौतुक करावं असं वाटतं. ते सगळे बघा बसले नाहीत ते स्टेजवर, नाही तर आपण बघतो माझ्या इथं कार्यक्रम असला तर मी सुद्धा खुर्चीवर बसलेला असतो, शिपाई अरे ते आले, खुर्ची लाव, हे लाव, ते लाव. So this is the thing. तर त्यांचं खूप कौतुक करतो, एवढं खूप छान अरेंजमेंट केली आहे आणि पुन्हा शुभेच्छा देतो. मला इथं बोलवलात, धन्यवाद.
या क्रीडा महोत्सवाची कल्पना कुडाळचे गटविकास अधिकारी विजय चव्हाण यांची. त्यांनी या क्रीडा आणि सांस्कृतिक महोत्सवामागचा उद्देश स्पष्ट केला.
कुडाळ पंचायत समितीने अधिकारी, पदाधिकारी आणि कर्मचाऱ्यांमध्ये एक खेळाडू भावना निर्माण व्हावी, परस्पर समन्वय निर्माण व्हावा, विकासाचा रथ हाकण्यासाठी सगळ्यांची एकत्र ताकद यावी म्हणून हा कला क्रीडा सांस्कृतिक महोत्सव सुरुवात केलेला आहे. या क्रीडा महोत्सवाचं आज या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे आणि बारा तारीखला संध्याकाळी पाच वाजता सांस्कृतिक महोत्सवाची सुरुवात होणार आहे. मला खूप आनंद वाटतो या पंचायत समितीचा गटविकास अधिकारी म्हणून. मुळात मी या तालुक्यातला प्रॉपर आहे.
सर जवळजवळ साडेआठशे खेळाडू यामध्ये सहभागी झालेले आहेत. सरपंचांपासून ग्रामपंचायत सदस्यापासून ग्रामसेवक, शिक्षक, आरोग्य कर्मचाऱ्यांपासून अंगणवाडी सेविका, मदतनीस हे सगळे कर्मचारी उत्स्फूर्तपणे भाग पडलेले आहेत. शिवापूरपासून घोडग्या सोनवड्यापासून सकाळी साडेआठ वाजल्यापासून खेळाडूंची ते रांग लागलेली आहे आणि एक फार मोठं मजेशीर आणि आनंदी वातावरण आहे. आणि या वातावरणाचा उपयोग निश्चितच साहजिकपणे या तालुक्याच्या जनतेच्या विकासासाठी करता करायला मिळणार आहे. याचं कारण अधिकारी, पदाधिकारी आणि कर्मचारी यांच्यामध्ये जर समन्वय असेल, यांच्यामध्ये परस्पर विश्वासाचं नातं असेल तर साहजिकच शासनाच्या विविध योजना, विकासाचे विविध परिमार्ग जे असतात ते ग्रामीण जनतेपर्यंत अतिशय चांगल्या प्रकारे नेत आहेत.
या उद्घाटन सोहळ्याला रणजित देसाई, न्यायाधीश कोमल सिंग राजपूत, सभापती राजन जाधव, शिक्षण सभापती डॉक्टर अनिशा दळवी, नगराध्यक्ष ओंकार तेली, पोलीस निरीक्षक जगदीश काकडे, जिल्हा परिषद सदस्य संजय पडते, अमरसेन सावंत, नागेंद्र परब तसंच पंचायत समिती सदस्य, अधिकारी, कर्मचारी, सरपंच, लोकप्रतिनिधी उपस्थित होते. उद्घाटन सोहळ्याचं सूत्रसंचलन कृषी अधिकारी प्रफुल्ल वालावलकर यांनी केलं. उद्घाटन सोहळ्यानंतर कुडाळ पत्रकार आणि लोकप्रतिनिधी यांच्या शुभारंभाचा प्रदर्शनीय क्रिकेटचा सामना झाला. या सामन्यात पत्रकारांनी नऊ गडी राखून दणदणीत विजय संपादन केला. त्यानंतर विविध स्पर्धा सुरू झाल्या. हा क्रीडा आणि सांस्कृतिक महोत्सव बारा जानेवारीपर्यंत चालणार आहे. अशा प्रकारच्या महोत्सवामुळे अधिकारी, कर्मचारी आणि लोकप्रतिनिधी एकत्र आले आहेत आणि एक खेळीमेळीचं वातावरण निर्माण होण्यास मदत झाली आहे, एवढं मात्र नक्की. Nilesh Joshi, Kokan Now, Kudal.